नमस्कार मैत्रिणींनो, मी आज वजरी ग्रेव्ही मसाला बनवत आहे. तर एका बाजूला मी 2 बारीक चिरलेले कांदे, एक टोमॅटो, खोबऱ्याचं वाटण आहे ते तुम्हाला मी सांगते कसं केलं आहे ते. जाडं मीठ, आलं लसूणची पेस्ट, हळद, गरम मसाला, मालवणी मसाला आणि कोथिंबीर. वजरी घेतलेली आहे. वजरी चांगली पहिली धुवून घेतलेली आहे, ती बारीक चिरून बारीक कापून घेतलेली आहे आणि गरम पाण्याने चांगली धुतलेली आहे. एक छोटा कुकर घेऊन त्याच्यामध्ये हळद, मीठ आणि ती वजरी घालून थोडं पाणी घातलं आहे आणि 7-8 शिट्या द्यायला मी ते गॅसवर ठेवलेलं आहे. एका बाजूला कढई घ्यायची आहे, त्याच्यामध्ये 3 चमचे तेल घाला आणि ते 2 बारीक चिरलेले कांदे आहेत ते घाला आणि ते चांगलं परतून घ्या. परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घातली 2 चमचे, तीही चांगली परतून घ्या. एक टोमॅटो बारीक चिरलेला तोही चांगला परतून घ्या. थोडी कोथिंबीर घाला आणि मग मालवणी मसाला 3 चमचे घातला आणि 1 चमचा गरम मसाला घातला आणि थोडीशी हळद घातली आणि जाडं मीठ थोडंसं घातलेलं आहे. वाटण म्हणलं तर मी अर्धी कवट सुकं खोबरं, एक कांदा घेतलेला आहे, तो चांगला तव्यावर भाजून घेतला आहे आणि कोथिंबीर घातली, ती चांगलं मिक्सरला वाटून बारीक घेतलं आहे आणि ते जे कांदा वगैरे जे भाजून घेतलं त्याच्यामध्ये त्या तेलामध्ये मी चांगलं हे परतून घेतलेलं आहे खोबरं. खोबरं परतून झालं, वजरी जी शिजलेली होती कुकरला ती घातलेली आणि ती चांगली परतून घेतली आणि त्याचं जरा पाणी उरलेलं होतं ते मी थोडं थोडं घातलेलं आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर घाला, नाही घातलं तरी चालतं. चव बघून जरा मीठ कमी असलं तर मीठ तुम्ही घाला आणि झाकण ठेवून वाफ काढायला ठेवा. 10 मिनटं वाफ काढलेली आहे मी आणि चांगली शिजलेली आहे वजरी आणि मस्त दिसते आणि मस्त छान झालेली आहे. आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे वरून. नंतर खायला तयार आहे वजरी ग्रेव्ही मसाला. तुम्ही करून पहा, नक्की तुम्हाला आवडेल. या पद्धतीत तर नक्की करा, या पद्धतीत खूप छान लागते आणि भाकरी, तांदळाची भाकरीबरोबर तर अजून छान लागते. नक्की बनवा.